श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर जगदाळे मामांच्या एकशे चौदाव्या जयंतीनिमित्त बार्शी शहरामध्ये जनजागरण फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये विविध सामाजिक संदेशपर चित्ररथांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर जगदाळे मामांच्या एकशे चौदाव्या जयंतीनिमित्त बार्शी शहरामध्ये सकाळी आठ वाजता जनजागरण फेरीला सुरुवात करण्यात आली. अमर रहे अमर रहे जगदाळे मामा अमर रहे अशा घोषणा देत आणि विविध सामाजिक संदेश देत जनजागरण फेरी काढण्यात आली आहे. चार फेब्रुवारीला संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये ही जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला नगराध्यक्ष ॲडव्होकेट तांबोळी, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर बी वाय यादव, संस्थेचे उपाध्यक्ष नंदन जगदाळे, जनरल सेक्रेटरी जयकुमार शितोळे, खजिनदार पाटील पी टी पाटील, प्राचार्य डॉक्टर प्रकाश थोरात, दीपक गुंड आदींच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवराय आणि कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. सोलापूर जिल्ह्यामध्ये डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांनी गरीब विद्यार्थ्यांची अस्मिता आणि स्वाभिमान जागृत करण्यासाठी परंपरेच्या चक्रव्यूहामध्ये अडकलेल्या अशिक्षित आणि असहाय्य समाजाला ज्ञानाचा प्रकाश मिळावा आणि त्यातून विकासाची पावलं पडावीत यासाठी आपलं आयुष्य वेचलंय. दरम्यान शहरातील प्रमुख मार्गांवरून या जनजागरण फेरीला सुरुवात करण्यात आली. सर्वात पुढे जगदाळे मामांचा पूर्णाकृती पुतळा, त्यांच्या पाठोपाठ प्रतिमा असलेली दिंडी, त्यानंतर शिशु संस्कार शाळेतील विद्यार्थ्यांचे मराठमोळ्या वेशातील नृत्य आणि बालशिवबाचा रथ, त्यानंतर महाराष्ट्र विद्यालयाच्या कर्मवीरांच्या आदर्श जीवनशैलीचा चित्ररथ, तसेच शिवाजी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनांचा शौचालयाचे महत्त्व पटवून देणारा सजीव देखावा अशी ही जनजागरण फेरी सुरू होती. दरम्यान पी बी सुलाखे प्रशालेने लेझिम संघाचं उत्तम सादरीकरण केलंय. या विविध सामाजिक संदेशपर चित्ररथांनी नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. त्याचप्रमाणे चौका चौकामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आहे.
संस्थापक संवर्धक डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांची जयंती चार फेब्रुवारी साजरी केली जाते आणि ती तो दिवस हा समाज दिन म्हणून पाळला जातो. त्या निमित्तानं प्रत्येक वर्षी एक प्रबोधनात्मक रॅली बार्शी शहरामध्ये काढली जाते. त्या रॅलीमध्ये सर्व विषय समाजाशी निगडीत विषय असतात. त्यामध्ये दारूबंदी असेल, हुंडाबळी असेल, भ्रूणहत्या असेल, आरोग्याच्या काही समस्या असतील किंवा अंधश्रद्धा असेल यावरती सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षक कर्मचारी हे समाजाचं प्रबोधन करतात आणि त्या मिरवणुकीमध्ये उत्साहानं सहभागी होतात. हे मिरवणूक जवळपास चार ते पाच तास चालते. सकाळ सकाळी आठ वाजता कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे व छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्यापासून या मिरवणुकीला सुरुवात होते व ती जवळपास बाराच्या आसपास त्याची सांगता ही त्याच ठिकाणी केली जाते. या रॅलीमध्ये सर्व थरातून समाजातून लोक सहभागी झालेले असतात. त्याचबरोबर जी मुलं सहभागी होतात त्यांना काहीतरी एनर्जी मिळावी यासाठी सर्व लोक ठिकठिकाणी खाऊचे वाटप करतात. मिरवणूक संपल्यानंतर दुपारी चार वाजता मुख्य कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमासाठी यावर्षी कोल्हापूरचे खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले हे प्रमुख पाहुणे आपण बोलवले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र शासन राज्य सर्वेक्षण अधिकारी प्रदीपजी आवटे यांना आपण अध्यक्ष म्हणून निमंत्रित केलं आहे. या कार्यक्रमामध्ये महत्त्वाचं म्हणजे सेवानिवृत्त शिक्षक, गुणवंत शिक्षक, गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार केला जातो. पण त्याचबरोबर कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांनी जी पायंडा पाडून ठेवला आहे त्यानुसार वीर माता वीर पत्नी यांचाही सत्कार मोठ्या आनंदानं उत्साहानं आमची संस्था करत असते. त्यामुळेच हा खरा दिन समाज दिन म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांनी समाजाचं आरोग्य लक्षात घेता किंवा कमीत कमी खर्चामध्ये लोकांना मेडिकल सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी फा साडेतीनशे बेडचं हॉस्पिटल बांधलेलं आहे. त्यामध्ये नाममात्र दरामध्ये त्यांना सेवा पुरवली जाते. पण अजून काही गोष्टी आवश्यक असल्यामुळे यावर्षीच आपण बारा कोटी रुपयाचं ट्रॉमा युनिटचं बांधकाम सुरू केलेलं आहे. जवळपास अर्ध बांधकाम सुरू झालेलं आहे. येत्या चार पाच महिन्यात ते पूर्ण.
चार फेब्रुवारी हा दिवस श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक आदरणीय कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांचा हा जयंती दिवस बार्शी शहरामध्ये आणि संपूर्ण पंचक्रोशीमध्ये एक समाज दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं बार्शी शहरामध्ये प्रबोधन रॅली काढली जाते. या रॅलीचा उद्देश दोन्ही दृष्टिकोनामधून आहे. एक तर मामांचे जे विचार आहेत ते मामांचे विचार सर्वांपर्यंत पोहोचावे, कारण नवीन पिढी ज्याला आलेली आहे त्या नवीन पिढीलाही मामांचे विचार त्या ठिकाणी माहिती व्हावे. आणि त्याशिवाय या समाज प्रबोधन रॅलीमध्ये किंवा सकाळी जी प्रबोधन फेरी काढली जाते, या प्रबोधन फेरीमध्ये त्या ठिकाणी या बार्शी शहरामधील मामानी स्थापन केलेल्या ज्या वेगवेगळ्या शाखा आहेत, या वेगवेगळ्या शाखामधील सर्व विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होतात आणि या फेरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी समाजामधील ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, जे समजा जनजागृती जी आहे की मुली वाचवा किंवा मुली शिकवा किंवा शौचालय बांधा, पर्यावरणाचं संरक्षण करा, जलप्रदूषण टाळा, यासारख्या वेगवेगळ्या ज्या बाबी आहेत या बाबीचं त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून किंवा तैलचित्राच्या स्वरूपामध्ये किंवा चलचित्राच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी समाज प्रबोधन केलं जातं. समाजामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी मामानी जे कष्ट केलं त्याचा कुठंतरी वारसा, कुठंतरी उतराई होण्यासाठी हा बार्शीकरांच्या वतीनं प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. आणि म्हणूनच आज या शिवाजी महाविद्यालय असेल किंवा शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळामधील सर्व विद्यार्थी असेल, कर्मचारी असेल, हा मामांच्या विचारानं एक बहरलेला त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतो किंवा पाहायला मिळतो. आणि मामांचे जे हे विचार आहेत, हे विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या समाज दिनाच्या माध्यमातून, या प्रबोधन फेरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करत असलेला पाहायला मिळतो.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, सोलापूर.